अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. भक्तांनी कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये म्हणून स्वामी महाराज सतत प्रेरणा देतात आणि ते प्रेरणा देण्याचं एक छोटंसं माध्यम म्हणजे हे Swami sandesh असतात. चला तर मग पाहूया स्वामींनी आज तुम्हाला कोणता संदेश दिला आहे. स्वामी महाराज आपल्या भक्तांना म्हणतात, अंतकरणातून काही गोष्टी ते आपल्याला भक्ताला सांगत आहेत. ते म्हणतात, हे माझ्या प्राणप्रिय भक्तांनो, मी तुम्हाला काही गोष्टी आज सांगत आहे, ते विश्वास ठेवून तुम्ही त्या गोष्टी करा. संकट आलं तर संकटाला भिवू नका, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. हे आमचं जे ब्रीदवाक्य आहे ना, ते तुम्ही लक्षात ठेवा आणि मुखात सतत अखंड नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा, प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करा. बघा, विजय हा तुमचाच आहे. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्या भक्तांच्या आयुष्याचा लेखक मी आहे. ज्या दिवशी माझ्या भक्तांची सहनशक्ती संपली आहे असं मला वाटतं ना, तेव्हा मी त्यांच्या आयुष्याचा धडा बदलून टाकत असतो. त्यामुळं चिंता करायची काही गरज नाही. माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्यावर अवलंबून राहा आणि माझ्या प्रेमाचं सांत्वन मिळवा. तुमच्या मार्गात येणाऱ्या कोणत्याही अडथळ्यावर मात करण्याचं सामर्थ्य आम्ही तुम्हाला देऊ शकतो, हे तुम्हाला माहीत असणे खूप महत्त्वाचं आहे. हे लक्षात ठेवा की गोष्टीचं रूपांतर, मी कुठल्याही गोष्टीचं रूपांतर हे तुमच्या भल्यासाठीच करत असतो. त्यामुळं चिंता सोडा आणि 2 मिनटं मी तुम्हाला जे काय आज सांगत आहे, जे काही संदेश आज मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे, ते नीट शांतपणे ऐकण्याचा प्रयत्न करा. तुमचं नक्कीच भलं होईल.
पत्राला जर तुम्ही स्पर्श केला असाल तर ह्या पत्रात स्वामींनी तुम्हाला काय संदेश दिला आहे ते चला तर पाहूया. नियतीनुसार इथे जो हिसकावून खातो तो कधीही सुखी होत नाही, त्यांना वाटून खाणारा कधीही दुःखी राहत नाही. म्हणून तू या वर्तमान काळात निस्वार्थ कर्माचं फळ लाव. कोणत्या आशेवर किंवा कोणी मदत करेल म्हणून अवलंबून राहू नकोस. तू जे आज रोप लावणार आहे त्या रोपावर येणारं फळ फक्त तुझं असेल. कर्म शुद्ध ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता अतिशय मंगल घडी येणार आहे. आज तुमचं आयुष्य प्रत्येक दिवशी एका नवीन टप्प्यात प्रवेश करेल. जेव्हाही तुमच्या आयुष्यात एक नवीन अध्यायाची सुरुवात होणार असेल तर अक्षर लक्षात ठेवा, ही नियती तुम्हाला अशा परिस्थितीमध्ये घालते जिथे तुम्हाला जगण्यापेक्षा मरण भारी वाटतं. पण जो कोणी अशा परिस्थितीत टिकून राहतो त्याचा सुवर्ण काळ लवकरच सुरू होणार आहे. लक्षात घ्या, आज दुःख आलं तर सुख पण येईल. नशिबाची चिंता नशिबावर सोडा, कारण इच्छा असूनही माणूस ते बदलू शकत नाही. तुम्ही आमचं बाळ आहात, तुम्ही आमचा शिष्य आहात, म्हणून आम्ही तुम्हाला या गोष्टी सांगत आहे.
प्रार्थना आणि विश्वास दोन्हीही दिसत नसेल तरीही दोघांमध्ये इतकी ताकद आहे की ती अशक्य गोष्ट शक्य करते. लक्षात ठेवा, रस्ता खराब लागलाय म्हणून मागे वळून पाहायचं नसतं. गती कमी करायची असते आणि पुढे चालत राहायचं असतं, कारण पुढची वाट खूपच सुखमय आहे. माझ्या नामस्मरणाने संकट यायचं थांबणार नाही, कारण संकट, अडचणी हा जीवनाचा भाग आहे. फक्त माझं नामस्मरण तुझ्या संकटाचं ओझं हे इतकं हलकं करीन की ते तुला फुलाप्रमाणे भासेल. तुझा आमच्यावर जो विश्वास आहे असाच विश्वास तू कायम आमच्यावर ठेव. तुझा विश्वास तुला तुझ्या प्रत्येक संकटातून मार्ग काढेल, हे तुम्ही लक्षात ठेवा. तुझ्या आयुष्याची जीवन नौका आम्ही चालवत आहोत, त्यामुळे तू काळजी करू नकोस. निश्चित राहा, कोणी तुझं काही करू शकणार नाही. तुम्ही फक्त कर्मात, सेवेत सातत्य ठेवा. योग्य वेळी योग्य घटना घडते आणि तुमचं पुण्य फळाला आलं की आमची भेट सुद्धा निश्चित असते. स्वतःच्या पुण्यकर्मावर आणि प्रामाणिक प्रयत्नावर विश्वास ठेवा. तुम्हाला अपेक्षित फळ स्वतःहून तुमच्याकडं चालत येईल, हे तुम्ही लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. त्रास देणाऱ्या प्रत्येकाला तू विरोध करत बसू नकोस. काही गोष्टी आमच्यावर सोड आणि निवांत राहा. आम्ही प्रत्येकाच्या उदरनिर्वाहाची सोय केली आहे, त्यामुळे काळजी करू नकोस. आम्ही तुमच्या विश्वासाची परीक्षा पाहत आहोत, त्यामुळं लोभाने आंधळे होऊ नका. लक्षात ठेवा, आम्ही तुम्हाला सेवेत घेतलं आहे ना, मग ते सेवेत टिकून राहणं, त्याच्यावर विश्वास ठेवणं हे आमचं अचूक नियोजन असतं. योग्य वेळी योग्य घटना ह्या घडणारच, म्हणून सदैव आमच्या आज्ञेत राहायचं. आमची आज्ञा म्हणजे तुमचं संरक्षण कवच बनेल आणि आमचं नाव तुम्हाला हे भवसागर पार करायला मदत करेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आता तुम्ही या पत्राला स्पर्श केला आहे. चला तर पाहूया तुम्हाला स्वामींनी आज कोणता संदेश दिला आहे. प्रथम मन शांत करायचंय. दोन्ही डोळे बंद करून दीर्घ श्वास घ्यायचा आहे. डोळे बंद ठेवूनच स्वामीचे हे पत्र तुम्हाला लाईक करायचं आहे. क्षणापासून जे श्रेष्ठ आहे, जे तुमच्यासोबत घडलं जात आहे किंवा जोडलं जात आहे, या ब्रह्मांड नायकाची कृपा यावेळेस तुमच्यावर होत आहे. त्यांना तुम्ही धन्यवाद म्हणा, कारण ज्यांनी प्रत्येक संकटात तुमची मदत केली आहे. आता जे तुमच्या नशिबात लिहिलं आहे ना, त्यांचा आशीर्वाद आता तुमच्यावर पडत आहे. आणि ह्या ज्या काय पत्रात लिहिलं आहे ते तुमच्यासाठी नक्की चांगलं हे होणार आहे, चांगलं हे घडणारच आहे. काहीतरी आश्चर्यकारक घटना तुम्हाला आता घडताना दिसणार आहेत, ज्याचे परिणाम खूप चांगले असणार आहेत. आणि हा महिना संपण्यापूर्वीच तुम्हाला काहीतरी देऊन जाणार आहे, हे लक्षात ठेवा. हे सर्वच नकारात्मक घटना ज्या काही तुमच्या आयुष्यात चुकीच्या घटना घडल्यात ना, ते नकारात्मक घटना तुमच्या इच्छाप्राप्तीचं निमित्तसुद्धा ठरू शकतात. त्यामुळं काळजी करायचं नाही. योग्य वेळी योग्य माध्यमाद्वारे आम्ही तुमच्या समस्येचं उत्तर विश्वासाने देऊ शकतो. तुम्ही फक्त इथं विश्वास ठेवा, आमची सेवा करा. लक्षात घ्या, तुमच्या श्रद्धेत प्रचंड शक्ती आहे. त्यामुळं श्रद्धा नेहमी ठेवा, कारण संयम, धैर्य आणि सबुरी हे गुण म्हणजे सेवेकऱ्याची शक्ती आहे. त्यामुळे अशक्य वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा शक्य वाटतात, शक्य होतात. आणि यावेळेस तुम्ही घाबरू नका, कारण तुमच्याभोवती आमचं संरक्षण कवच असतं. तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. आम्ही या सृष्टीचे मालक आहोत, नायक आहोत. त्यामुळं भिण्याचं कारण नाही. अरे हे तुझं दुःख, तुझ्या वेदना, तुझं स्वप्न तू दुसऱ्यांना सांगण्यापेक्षा आम्हाला सांग ना. तुम्ही आम्हाला अनन्य भावाने साद घाला. आम्ही तुमची कोणतीच इच्छा अपूर्ण राहू देणार नाही. हे बघ, तुझं दुःख खूप कमी आहे. आम्ही आमच्या भक्तांना मृत्यूच्या दारातून बाहेर आणतो. अरे एक लक्षात घ्या, मनुष्याने कधीच हिंमत हारायची नसते. ज्याप्रमाणे डोंगरात उगम पावणारी नदी रस्त्यातील व्यक्तींना कधीच विचारित नाही की समुद्र कोठे आहे, मार्ग कसा आहे, किती दूर आहे, भेटेल का नाही, परंतु ती तिच्या इच्छित स्थळी पोहोचतेच ना. त्यामागे परमेश्वराची शक्ती असते. तसंच तुम्हाला देखील तुमचं इच्छित फळ मिळणार आहे. फक्त न डगमगता वाटचाल सुरू ठेवा. त्यात प्रत्येकाच्या मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण होण्याची एक वेळ ठरलेली असते. आणि त्यात पण तुमचं कर्म, तुमचं आचरण, तुमची स्वामीवर असलेली श्रद्धा, भक्ती, विश्वास तितकाच खूप महत्त्वाचा असतो, हे लक्षात ठेवा. जीवनात काही होऊ द्या, कितीही अघटित घडू द्या, ती एक स्वामींनी घेतलेली परीक्षा असते. पण आपण इथं हार मानायची नसते. स्वामी तुमचं सामर्थ्य वाढवत असतात. तुम्हाला फक्त विश्वास, श्रद्धा तुमची दृढ असायला हवी. भक्ती सेवा तुम्ही करत राहावी. तुमचं कल्याण निश्चित होणार आहे, यात तीळ मात्र सुद्धा शंका नाही. तुम्ही शुद्ध अंतःकरणाने माझी भक्ती करत आहात ना, तर निश्चित राहा, निर्भय राहा. मी तुमच्या प्रत्येक श्वासाचं नियोजन केलं आहे. सध्या जे घडतंय ते गरजेचं आहे, कारण यातूनच काहीतरी सकारात्मक हे घडणार आहे. आपण आपल्याला काय करायला पाहिजे, आपल्याला काय आवडतं त्यानुसार भक्ती सेवा करत असतो. पण स्वामींना काय आवडतं, स्वामींना कशी भक्ती आवडते त्यानुसार आपण आचरण केलं का, कधी तशी भक्ती केली का, तर स्वामी आपल्याला सर्व गोष्टी न मागता देत असतात, हे लक्षात ठेवा. तुम्ही तुम्हाला काय आवडतं त्याच्यानुसार चलू नका, तर स्वामींना तुमचं आचरण कसं पाहिजे, त्यांना कोणती भक्ती पाहिजे याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं. बघा, तुम्ही स्वप्न पाहतात आणि ते स्वप्न प्रत्यक्षात नक्की उतरायचं असेल तर काळजी करायची गरज नाही. फक्त थोडा संयम ठेवा. लक्षात घ्या, जितकं जास्त कष्ट वाटेल ना तितकंच मोठं गोड फळसुद्धा मिळत असतं. जीवनात अडचणी ह्या कितीही असू द्या, पण तुम्ही धीर धरा, संयम ठेवा. अडचणीचं रूपांतर हे आनंदात होणार आहे. तर आज आपण कळलंच असेल तुम्हाला की स्वामींनी आज तुम्हाला कोणता संदेश दिला आहे किंवा तुम्हाला स्वामींनी कुठलं पत्र पाठवलं आहे. तुम्ही या दोन्हीपैकी एका पत्रावर जरी स्पर्श केला असेल तर तो संदेश आज स्वामींनी तुमच्यासाठी दिला आहे. त्यामुळे त्या संदेशानुसार तुम्ही वागण्याचा प्रयत्न करा. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करणारेच. फक्त आपल्या जीवनामध्ये आपल्याला धैर्य, संयम आणि श्रद्धा असणे खूप महत्त्वाचं आहे. या तीन गोष्टी जर तुमच्या जीवनात असतील तर तुम्ही नक्कीच या नौका भवसागर पार करून जाताल. स्वामीवर विश्वास ठेवा. स्वामी फक्त द्यायला आहेत. तुम्ही तुमच्या मनानुसार सेवा करू नका, तर स्वामींची सेवा करा. त्यांचं आचरण लक्षात घेऊनच सेवा करायला सुरुवात करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.